नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज दाखवणार आहे जुने आणि पारंपरिक पद्धतीने केली जाणारी AmbadichiBhaji. ही AmbadichiBhaji माझी आई आणि आजी पण करायची, अशाच पद्धतीने मी केलेली आहे. ही भाजी आरोग्यदायी आणि खूप छान आहे आणि खूप चविष्ट पण लागते. ह्याच्याने डायजेशन आणि आरोग्यदायी आहे आणि वेट पण याने कमी होते. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम सरळ आणि सोप्या पद्धतीने मी भाजी दाखवली आहे. तर चला तर मग आपण करायला सुरू करूया. आज करणार आहे AmbadichiBhaji. AmbadichiBhaji मी एक पेंडी घेतलेली आहे आणि स्वच्छ 3-4 पाण्यानं धुवून घेतलेली आहे. बघा, अशी एकदम खुडून याचे देंडे वगैरे घेतले नाही. आंबाडीच्या भाजीमध्ये पण दोन प्रकार असतात, एक ही देशी आणि एक विदेशी असते. त्याची गोल पाने असतात आणि ही देशी असतात तसे ह्याची पाने असतात बघा. तर मी एक कटोरी मी घेतलेली आहे आंबाडी, ह्याची भाजी घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ घेतली आहे बघा, 2 तास भिजवून घेतलेले आहे. अशी एकदम मऊ अशी भिजली पाहिजे, अशी तुटली पाहिजे, असं भिजवून घ्यायचे आहे. आणि इथं मी तांदूळ घेतलेत बघा, हे बारीक कणी करून 1-2 तास भिजवून घेतले. हे पण असं एकदम हे बघा, असं एकदम मऊ असं होते, असं भिजवून घ्यायचं आहे. आणि मिरच्या घेतल्यात 3-4. फोडणीसाठी बघा 10-12 हे पाकळ्या घेतल्यात मी बारीक करून. आणि इथं मिरचीचा ठेचा घेतला आहे मी, 3-4 मिरचीचा ठेचा घेतला आहे. इथं शेंगदाण्याची भरड घेतली बघा, जाड असे मोठे मोठे घेतलेत. ह्याच्यामध्ये अर्ध्या म्हणजे अर्धे पण आहेत शेंगदाणे असे घेतलेत. फोडणीसाठी जिरे घेतले, हिंग घेतले, थोडीशी हळद घेतली आणि चवीनुसार मीठ घेतले. इथं मी पाणी बघा गरम करायला ठेवलेलं होतं, याच्यात आपण भाजी शिजवून घेऊया. पाण्याला चांगली उकळी येऊ देऊन मग टाकायची आहे भाजी आणि याच्यात चांगली शिजवून घ्यायची. इथं बघा आपली भाजी शिजलेली आहे बघा, आपण आता काढून घेऊया. आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया भाजी. इथं मी बाउलमध्ये भाजी काढून घेतलेली आहे. आपण आता हे थंड पाण्यानं धुवून पिळून घ्यायचे आपल्याला. हे बघा, अशी पिळून घ्यायची.
हे बघा, इथं मी अशी पिळून घेतलेली आहे भाजी. मी चिरून घेतलेली नाही, चिरल्यामुळे आपल्याला टेस्ट लागत नाही भाजी, म्हणून मी चिरून घेतलेली नाही. मी अशीच करणार आहे, तुम्हाला पाहिजे तर चिरून घ्या. इथं मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. मी 3-4 छोटे चमचे तेल टाकलेलं आहे. याच्यात आपण जिरे टाकून घेऊया, हिंग आणि लसूण टाकून घेऊया फोडणीला. याला चांगलं कलर येईपर्यंत आपण तळून घेऊया लसूण. आता लसणाचा कलर पण चेंज झाले, आपण हळद टाकून घेऊया. इथं आपली हळद पण तळून झालेले आहे. आपण आता ह्याच्यात मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. याला पण चांगलं आपण तळून घेऊया. याला पण आपण चांगलं तळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण मीठ टाकूया चवीनुसार आणि डाळ टाकून घ्यायची याच्यामध्ये. आपल्याला बारीक गॅसवरती याला शिजवायचं आहे, कारण आपण पाणी जास्त वापरणार नाही याला. आपण आता हे तांदळाची कणी घेतले ना, ते पण याच्यामध्ये टाकून घेऊया. याला पण चांगलं बघा परतून घेतलेला आहे. अजून 1-2 मिनिटं आपण याला परतून घेऊया. हे बघा, याला 1-2 मिनिटं परतलेला आहे. आपण आता याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची याची. इथं आपले 2 मिनिटं बघा वाफ काढून झालेले आहे. आपण याच्यात शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचं आहे. याला पण आपण चांगलं परतून घेऊया. आणि भाजी आहे ना, हे भाजी पण आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. याला पण चांगलं परतून घेऊया आपण.
हे बघा, इथं आपली भाजी चांगली परतून झालीत. आपण थोडंसं पाण्याचा ह्याला हपका द्यायचा आहे. मी सुकी करणार आहे, तुम्हाला पातळ करायची असली तर पातळ पण करू शकताय. थोडासा याला हपका देऊया पाण्याचा आणि याला एक झाकून ठेवून 5 मिनटं आपण शिजवून घेऊया. हे बघा, इथं माझी भाजी शिजलेली आहे. बघा किती छान आणि रसरशीत झालेलं आहे. स्वाद पण खूप छान वास यायला लागलेला आहे. बघा किती छान मस्त असे झालेले आहे. इथं बघा माझी आंबाड्याची भाजी करून झालेली आहे. खूप स्वादिष्ट आणि चविष्ट झालेला आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत राहणार आहे. धन्यवाद.